नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूपच मोठा टर्निंग पॉईंट आता दिसणार आहे. मित्रांनो, इकडे तर फायनली केदारचा जीव आता वाचलेला आहे, परंतु आता केदारच्या तब्येतीमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन्स येत आहेत ते सगळे आता डॉक्टर कामत तारिणी आणि कौशिकी यांना इन्फॉर्म करत असतात. डॉक्टर कामत या दोघींना केदारची जी काही तब्येत आहे त्याची सगळी सिच्युएशन आता एक्सप्लेन करत असतात आणि आता त्यांना असं वाटतं की केदारला ब्लड चलवायचं काम पडू शकतं, त्याचं रक्त खूप वाहिलं आहे, त्यामुळे त्याला रक्त चढवणं खूप आवश्यक आहे. आणि मित्रांनो, आता मात्र केदारचा जो काही ब्लड ग्रुप असतो तो मात्र आता त्यांना तिकडे भेटत नाही आहे आणि तारिणी कौशिकी आता दोघी त्यांच्याकडे पाहतच असतात. इतकी मोठी गोष्ट घडली आणि आपण घरी इन्फॉर्म केलेलं नाही आहे, दयानंद काकांना आपण अजूनपर्यंत सांगितलं नाही आहे, हे सुद्धा टेन्शन त्यांना असतं. कारण यामध्ये मित्रांनो अशी एक गोष्ट समोर येते ती म्हणजे आता केदारवर झालेला जो काही हल्ला, जो काही हमला आहे, तो ॲक्सिडेंट त्याच्या डोक्यामध्ये लोखंडी वार केलेला आहे, त्यामुळेच तो आता खूप क्रिटिकल असा आणि गंभीर असा जखमा त्याच्या डोक्याला झालेला आहे. म्हणूनच त्याचं रक्त खूप वाहिल्यामुळे त्याला आता रक्त देण्याची गरज पडत आहे. आता केदारने वेगळाच गोंधळ घालायला सुरुवात केला आहे. केदारचं असं म्हणणं असतं की मला रक्त चढवू नका, मला माझी व्यक्ती अशी कोणी नाही आहे, त्यामुळे मला कुणाचंही रक्त चढवू नका. परंतु मित्रांनो, कौशिकीचं असं म्हणणं असतं की दयानंद काका तुझे वडील आहेत, तुमचा ब्लड ग्रुप सेम आहे, तर केदार तुझ्या जीवासाठी, तुझा जीव वाचवण्यासाठी दयानंद काकांचं रक्त तुला चढवणं खूपच आवश्यक आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागात आता कोणचा मोठा टर्न येणार आहे ते आपण आजच्या या भागामध्ये बघूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. इकडे आपण पाहतोय की केदारचा जो काही गोंधळ चालू असतो की मला त्या खांडेकरांचं ब्लड नको आहे असं मात्र आता केदारने जिद पकडलेली असते मित्रांनो. तेव्हा सगळेजण आता पाहतच राहतात, कारण केदारने हा अक्षरशः फायनल डिसिजन सांगितलाय, त्यामुळे सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. तारिणी आता कशा पद्धतीने केदारला समजवणार आणि दयानंद काका केदारला आता रक्त खरंच देणार का हे आपण आता बघणं खूप उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता असं पाहायला मिळतं की तारिणीला केदारने सांगितलेलं असतं की बॉस तिकडून आहे युवराज बघतोय आपल्याला, आपण काहीच करू शकत नाही, आपलं बिंग फुटू शकतं, आपलं मिशन जे आहे ते थांबू शकतं, त्यामुळे सामान्य माणसासारखं आपल्याला राहायचं आहे, कारण जर आपण असं केलं त्यांना कळलं तर लगेच गोंधळ होऊ शकतो. तारिणी हात जोडत असते त्या लोकांकडे, त्या गुंडांकडे भीक मागत असते की माझ्या नवऱ्याकडून काही चूक झाली असेल तर मी माफी मागते, माझ्या नवऱ्याला खूप लागलंय, त्याच्या डोक्यातून खूप रक्त येत आहे, मला त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचंय असं म्हणत तारिणी गयावया करू लागते आणि त्या गुंडांना मात्र पाठवून देते. त्या लोकांना इतक्या काही विनवण्या करते तरीही ते लोक म्हणतात हिला पण आता संपवून टाकायचं, आता मात्र मित्रांनो, त्या लोकांनी असं म्हटल्यावर इकडे मात्र तारिणी आता गाडीत बसून युवराज खूप हसत असतो ते पाहत असते. तिला कळून चुकतं की हे सगळं सगळं कारस्थान युवराजचंच आहे. आता तारिणी मात्र म्हणते की नाही, मी माझ्या नवऱ्याला काही होऊ देणार नाहीये, मी माझ्या नवऱ्याला आता दवाखान्यात नेणार आहे असं म्हणत तारिणी त्या लोकांना काटे घेऊन आता काठीनं मारायचा प्रयत्न करते. खरं तर तिच्यासाठी काहीच अवघड नाहीये त्या लोकांची धुलाई करणं, त्यांना संपवणं, परंतु तारिणीने आता आपली ओळख मात्र कुणासमोर येऊ नये म्हणून मात्र हा निर्णय घेतलेला असतो. आणि मग तारिणी असा धुराळा उडवते मित्रांनो, सगळ्यांच्या डोळ्यात पूर्ण धूळ फेकली आहे आणि तिने केदारला गाडीवर घेऊन आता ती चक्क निघाली आहे इकडे हॉस्पिटलमध्ये. युवराज मात्र विचार करतो, काय झालं, ही धूळ कुठून आली अचानक एवढं सगळं. आता मित्रांनो, सगळं ऐकून दयानंद काका मात्र आता खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा कौशिकी त्यांना म्हणत असते की काका, तुम्ही काळजी करू नका, मला सांगा तुम्ही कुठेतरी चुकताय की नाही. असं आता युवराजवर अविश्वास दाखवणं दया काकांचं म्हणणं असतं, तसं नाही आहे, तुला माहीत नाही आहे की हा आपल्या मुलाच्या बाबतीत काय प्रॉब्लेम आहे ते, कारण युवराज कसा आहे हे तुला माहिती आहे ना, तो किती चिडका आहे. आता इकडे आपण पाहतोय युवराज त्या गुंडांना म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं, काय झालंय, तुम्ही कुठे गेलात आणि ते दोघं कुठे गेले, ती मुलगी, हे सगळं सगळं विचारत असतो. तेव्हा मात्र मित्रांनो, ती गुंड सांगत असतात, नाही अचानकच आमच्या डोळ्यात धूळ गेली आणि ती कुठे गेले, गाडीवर बसून ती त्याला बहुतेक घेऊन गेली, आम्हाला सुद्धा कळलं नाही. आता मात्र मित्रांनो, इकडं जो काही गोंधळ झालाय तेव्हा मात्र इकडे तारिणी ज्या पद्धतीने ही परिस्थिती हँडल करते, तारिणीने केदारला एका गाडीवर बसवलं, केदारला ती बोलत ठेवते, हॉस्पिटलपर्यंत त्याला पोहोचवायचं काम करते, केदारला बोलतं करायचं, परंतु केदार आता बेशुद्ध पडत असतो. मध्येच बेशुद्ध होतो तेव्हा तारिणी मात्र ओढणीने त्याला बांधून ठेवते. इकडे मात्र प्रेक्षकांनो आपण पाहतोय दया काका हात जोडून म्हणत असतात, ते म्हणतात की एवढा चांगला भाऊ आहे तर त्याने त्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांचं असं काही वागणं मला बिलकुलच पटत नाही आहे असं दया काका कौशिकीला सांगत असतात. इकडे दुसरीकडे आपण बघतोय मित्रांनो, तारिणी केदारला घेऊन हॉस्पिटलला पोहोचते. केदारला म्हणत असतो, आपल्याला कोणी पाहिलंय का? तारिणी म्हणते, नाही, कोणी आपल्याला पाहिलं नाही. अरे केडी, तुला काहीच झालेलं नाही, तू शांत हो बरं, असं म्हणत तारिणीने केडीला आता शांत केलंय. परंतु मित्रांनो, केडीला आता खूप टेन्शन आलेलं असतं, त्याला कळत नाही की ही परिस्थिती आता कशी हँडल करायची. इकडे मात्र काय, केदार मंगळसूत्र हातात असतं त्याच्या, ते मंगळसूत्र म्हणत असतो की बॉस, हे तुझ्या आईचं मंगळसूत्र असं म्हणत तो आता ते मंगळसूत्र तारिणीच्या गळ्यात घालतो. अशा परिस्थितीत सुद्धा त्याने ते मंगळसूत्र जपून ठेवले. इकडे मित्रांनो, तारिणी डॉक्टरला सांगते, ॲक्सिडेंटची केस आहे, पोलीस कंप्लेंट झाल्याशिवाय, सगळ्या फॉर्मॅलिटी झाल्याशिवाय उपचार करू शकत नाही. तारिणी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही, अहो उपचार चालू करा, मी स्वतः पोलीस आहे, एवढं बोलून ती सांगत असते, तुमच्या ज्या फॉर्मॅलिटीज आहे त्या पूर्ण करायला मी रेडी आहे. आणि मित्रांनो, तारिणीने काही मागचा पुढचा विचार न करता डॉक्टर कामतला फोन केला आणि कामतांना मात्र ही सगळं डिटेलमध्ये काय घडलं ते सगळं सांगते. केदारला त्रास होतोय खूप, आता ब्लड लॉस होतोय, ते सगळं सांगून मग तिथे कोण डॉक्टर आहेत त्यांना ते आता बोलत असतात आणि मी मात्र कोणाशीच बोलणार नाही. तेव्हा मात्र तारिणी ओरडून त्यांना सांगते डॉक्टर कामतांचा फोन आहे. मग मात्र त्या डॉक्टरची बोबडीच वळते आणि मित्रांनो इकडे सगळं सगळं तारिणी हँडल करते. त्यांना सांगत असते की बघा लवकरात लवकर उपचार होणं गरजेचं आहे, डॉक्टर कामतांनी सांगितलंय लवकर लवकर चालू करा ट्रीटमेंट असं म्हणत आता मित्रांनो तारिणीने सिच्युएशन तर हँडल केली आहे, परंतु ज्या गोष्टी आता सुरू झालेल्या असतात त्याचबरोबर आपण पाहतोय इकडे आपल्याला काय बघायला मिळतं ते म्हणजे की सगळं सगळं इकडे घडत असताना सगळ्यातून मार्ग काढत असताना जेवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे मित्रांनो. डॉक्टर कामत पण तिकडे आता आलेले आहेत, केदारवरती ट्रीटमेंट सुरू झालेली आहे आणि इकडे सगळ्या फॉर्मॅलिटीज आता पूर्ण झाल्यात. खऱ्या अर्थाने आता तारिणीला खूप टेन्शन आलंय. तारिणीला कळत नाहीये की आता पुढे काय, आता काय झालं, हे सगळं काय होऊन बसलं. डॉक्टर तिला म्हणतात तारिणी खूप गंभीर दुखापत झाली आहे, काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, मी स्वतः पेशंट हँडल करतोय हे सुद्धा ते सांगतात. तेव्हा तारिणी थोडी रिलॅक्स होते. मित्रांनो तेवढ्यातच आता कौशिकीचा फोन आलाय. दयानंद काकांना खूप काळजी वाटतीये. अचानक त्यांना कळेनासं झालंय की काय झालंय, सगळ्या गोष्टी काय घडल्या हा प्रश्न त्यांना पडलाय. त्यांनी टेन्शन घेतलंय. कौशिकीचा फोन आल्यावर कामत दया काकाला खूप तब्येत बिघडल्याचं सांगत असतो, विचारत असतो, तुम्ही एकदा बोला असं कौशिकी म्हणते. तेव्हा मात्र इकडे कौशिकीला ते म्हणत असतात की तुला एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे केदार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याची कंडिशन थोडी क्रिटिकल आहे हे सांगितलं जातं मित्रांनो. त्याच वेळेला इकडे कौशिकी म्हणते की तारिणी, ते म्हणतात हो तारिणी इथेच आहे, तारिणी आता तू इथे आहे असं सांगितल्यावरती म्हणते हो. कौशिकी फोनवरच बोलत असते आणि त्याचबरोबर तिने हॉस्पिटलला फोन केलाय. दयानंद काकांना आधी रूममध्ये नेऊन शिफ्ट केलं. त्याबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे मित्रांनो या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र आता कौशिकी फोनवर हॉस्पिटलला सांगते तो माझा भाऊ आहे, त्याला चांगली ट्रीटमेंट द्या, कुठली ट्रीटमेंटमध्ये कमी होता कामा नये, त्याला काय करायचं करा पण त्याला चांगलं करून द्या अशी मात्र कौशिकी सांगत असते मित्रांनो. तेव्हा मात्र आता सगळेजण तिकडे असतात. चेतना तेवढ्यात येते, काय झालं? तेव्हा कौशिकी सांगते की चेतना काकी कोणाला काही सांगू नको. नेमकं चेतना काकूला हे सगळं सांगताना आता मात्र हे सगळं बोलणं निशीने ऐकलंय. पण मग आता खूप मोठा गोंधळ होतो मित्रांनो आणि तो म्हणजे निशी रूममध्ये येते, युवराज एकदम खुश. युवराज इतका खुश बघून निशीला शॉकच बसतो. आता निशी त्याचा मोबाईल बघते आणि ती म्हणते युवराज केदार. तेव्हा आता काय कळलं काय नाही बातमी असं तो म्हणतो. ती म्हणते हॉस्पिटल.
म्हणजे काय चाललंय तुझं निशी, स्पष्ट बोल. तेव्हा मात्र निशी म्हणते, युवराज हे सगळं तू केलंय का? युवराज म्हणतो की बघ, कोणाला सांगायचं नाही, जे काय घडलं ते तुला माहिती आहे. मागच्या वेळेस तू माझं नाव सांगितलं तेव्हा माझ्या कानाखाली बसली होती, यावेळेस जर काही सांगितलं ना माझं नाव तर गाठ माझ्याशी आहे, असं युवराजने तिला धमकीच दिलेली असते. इकडे तारिणी तिच्या टीम तारिणीच्या सोबत आलेली असते. तिची सगळी टीम आता ती बोलत असते आणि त्याला जाऊन आता आत टाकतो, उचलतो, त्याची धुलाई करतो असं ते बोलत असतात. आणि मित्रांनो, तारिणी म्हणत असते, मीही तेच करते, मलाही तेवढाच राग आलेला आहे, पण हे मिशन अर्धवट राहील ना. गुलाबला जर कळलं की युवराजचं हे काही क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे तर मात्र गुलाब आपल्या हाती लागायचं नाही आणि आपलं जे मिशन आहे ते गुलाबाने आत्तापर्यंत केदारने खूप सांगितलं ते त्याला माहिती आहे, परंतु मलाही शांतपणे घ्यावं लागतंय. केदारने या मिशनसाठी खूप मेहनत केली, आजसुद्धा फक्त आणि फक्त मिशनसाठी त्याने मार खाऊन घेतलाय, स्वतःच्या जीवावरती बेतलेला आहे असं तारिणी तिच्या टीमला सांगत असते. मित्रांनो, आता मात्र सगळेच खूप चिडतात. इकडे तारिणी दया काका बाहेर आलेले असतात, ते हाका मारत असतात. तेवढ्यातच आता चेतना काकू तिकडे येते. काय झालं भाऊजी, तुम्हाला काही हवंय का? तेव्हा मात्र मित्रांनो तारिणी नाहीये, केदार नाहीये असं ते विचारतात. तेव्हा मात्र मूर्ख चेतना काकू म्हणून जाते, केदार तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. दयानंद काका तिला ओरडतात आणि विचारतात. इकडे कौशिकी मात्र हॉस्पिटलला पोहोचली आणि केदार खांडेकर, केदार खांडेकर असं म्हणत येते. तारिणी तिला दिसते, तारिणी तिला मिठी मारते. दोघी खूप रडतात, कारण केदारची जी सिच्युएशन असते त्याला मात्र जबाबदार कोण, तर हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. इकडे डॉक्टर कामत तिकडे येतात, कौशिकीला विचारतात. कौशिकी म्हणते कशी कंडिशन आहे? तेव्हा डॉक्टर सांगतात की त्याच्या मेंदूला खूप मार लागलेला आहे, खरंच खूप कंडिशन क्रिटिकल आहे, आता आपल्याला रक्ताची गरज आहे, ब्लड ग्रुप त्याचा खूप रेअर आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागणार आहे. कौशिकी मॅडम, हे सगळं सुरू झालं असतं आणि तेव्हा मात्र मित्रांनो इकडे डॉक्टर बोलत असतात, लवकरात लवकर त्याला रक्त चढवणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आता इकडे दयानंद काका तिथे आलेत आणि म्हणतात की माझा ब्लड ग्रुप ए निगेटिव्ह आहे, मी रक्त द्यायला तयार आहे, माझी तयारी आहे. या सगळ्यात आता दयानंद काका द्यायला तयार आहेत, पण मित्रांनो केदारचं असं म्हणणं आहे की नको, त्यांच्याकडून रक्त मला घ्यायचं नाही, तो माणूस माझा कुणीच नाही आहे. आता मात्र तारिणी केदारला कसं समजवणार मित्रांनो, हे सगळं सगळं धमाका आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. फायनली दयानंद काकाचं केदारचं ब्लड ग्रुप मॅच झालं आहे आणि आता दयानंद काका केदारला रक्त देणार, पण केदार त्यांचं रक्त घेणार का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.